आपण म्हणतो जमीन धुवून गेलेली, त्याच्यामध्ये अन्नद्रव्याचा ऱ्हास झालेला आहे. बेसल्स टाकावं की नाही हे मोठी प्रमाणात शेतकऱ्यांची कन्फ्युजन माइंड झालेलं आहे की त्याचं करावं की नाही करावं.
बरेचसे शेतकरी बेसल डोस टाकण्यामध्ये कंटाळा करतायत आणि ते साहजिक आहे, कारण आता शेतकऱ्यांची मनस्थिती अशी का घड बाहेर येईल का नाही हीच शाश्वती शेतकऱ्याकडे नाही आहे. सेंद्रिय खतामध्ये तुम्ही जसं ओरिजिनो आहे किंवा तुमच्याकडे निंबोळी पेंड असेल, गांडूळ खत असेल, कोणतं तरी एक सेंद्रिय खत तुम्ही ह्या रासायनिक खतामध्ये मिक्स करायचं आणि तो कव्हर करून नॉर्मल थोडा माती ॲड करण्याचा प्रयत्न केला तर हा बेसल डोस तुम्हाला नंतर 15 दिवसाच्या आसपास जी नवीन फूट निघते त्या फुटीला एक चालना देण्यासाठी हा बेसल डोस खूप चांगल्या पद्धतीने काम करत असतो. हा सुपर फॉस्फेट रिकमेंड करण्याचा उद्देश इथे एवढाच आहे की आता जो अतिपावसामुळे जो कॉम्पॅक्ट झालेला जो बेड आहे हा बेड पोरस करण्यामध्ये मेजर न्यूट्रिएंट रोल प्ले करतो तो म्हणजे कॅल्शियम आणि 2 नंबरचा सल्फर. फॉस्फरस बेस एखाद्या खताचा वापर त्या स्टेजला करतात, परंतु मित्रांनो त्या स्टेजला जमिनीमधनं अन्नद्रव्य देऊन त्या झाडाला तुम्हाला फायदा त्यावेळेस दिसून येणार नाही. आपल्याला रूट झोन डेव्हलपमेंटवरतीच त्या स्टेजला काम करायचे. रूट झोन डेव्हलपमेंटमध्ये आपण जे पहिले 2 कामं केले, जसं बेसल डोस, मोठ्या पाण्याचं नियोजन आणि तिसरी सर्वात महत्त्वाची गोष्ट आहे ती म्हणजे बॅक्टेरियाचा वापर. मुळीची चांगली ग्रोथ करून आणि आपल्याला त्या मुळीला जास्तीत जास्त सायटोकायनिन तयार करून घेण्याची प्रोसेस आपल्याला नॅचरली करून घ्यायची. ती तयार झाली की ॲटोमॅटिकली तुम्हाला वरती एकसारखी फूट आणि त्यावेळेस आपल्याला जे सायटोकायनिन लागतं, असं तर काही नाही झाड पानात सायटोकायनिन तयार करतं आणि ते तुम्हाला वरती स्ट्रॉंग घड बाहेर काढण्यासाठी मदत करतं. सायटोकायनिन तयार होणार आहे तुमच्या जमिनीमध्ये. परंतु यावर्षी आज बघितलं तुम्ही तर जवळजवळ 5-6 मे पासून कंटिन्यू पाऊस होता. मे च्या पावसामुळे जी गर्भधारणेची जी अवस्था होती त्या अवस्थेमध्ये खूप मोठ्या प्रमाणामध्ये त्रास झाला झाडांना.
नमस्कार शेतकरी मित्रांनो, सध्याची ही परिस्थिती आपली द्राक्ष विभाग, जो सांगली म्हणा किंवा नाशिक विभाग म्हणा, या विभागामध्ये मोठ्या प्रमाणात पाऊस झालेला आहे आणि सरासरी आपण जर का बघितली तर नाही म्हणता एक 800 ते 1000 मिलीमीटरच्या सरासरीनं पाऊस सर्व द्राक्ष विभागामध्ये झालेला आहे. पण आत्ता आपला हंगामाची सुरुवात झालेली आहे, म्हणजे ऑक्टोबर कटिंगची, ज्याला आपण फ्रूट कटिंग म्हणतो. तर त्या परिस्थितीमध्ये खालचं आपलं जमिनीचं व्यवस्थापन कसं केलं गेलं पाहिजे या संदर्भात आपल्याला डॉक्टर तर माहिती देणारचे. मी माझे आपल्या शेतकऱ्यांमधून असलेले जे काही प्रश्न आहे हेच प्रश्न मी त्यांच्यासमोर मांडतोय आणि त्याचं त्या प्रश्नांचं सविस्तर व्यवस्थापन कसं करावं ते डॉक्टर आपल्याला सांगतील. तर मी पहिला जो प्रश्न आहे की डॉक्टर, की ह्या परिस्थितीमध्ये अति पावसामुळे आपण म्हणतो जमीन धुवून गेलेली, मग त्याच्यामध्ये अन्नद्रव्याचा ऱ्हास झालेला आहे, तर त्याचं बेसल्स टाकावं की नाही हे मोठी प्रमाणात शेतकऱ्यांची मध्ये एक कन्फ्युजन माइंड झालेलं आहे की त्याचं करावं की नाही करावं, तर त्याच्याबद्दल तुम्ही थोडक्यात आम्हाला सविस्तर माहिती द्यावी.
सध्याच्या कंडिशनमध्ये हा सर्वात ज्वलंत प्रश्न आहे आणि बरेचसे शेतकरी बेसल डोस टाकण्यामध्ये कंटाळा करतायत आणि ते साहजिक आहे, कारण आता शेतकऱ्यांची मनस्थिती अशी का घड बाहेर येईल का नाही हीच शाश्वती शेतकऱ्याकडे नाही आहे. परंतु मित्रांनो, आपल्या हातामध्ये जेवढं काम आहे तेवढं आपल्याला करणं गरजेचं ठरतं. बेसल डोस हा कोणत्याही पिकाचा एक बेसिक पाया असतो आणि त्या पायाला आपण घेऊनच पुढे चालणं गरजेचं आहे. त्याच्यामुळे ॲज अ सॉईल सायंटिस्ट म्हणून मला इथं शेतकऱ्यांना नमूद करणं गरजेचं आहे की आपण छाटणीच्या अगोदर नाही काही खूप जास्त खर्च न करता, पण छाटणीच्या अगोदर तुम्ही एक जर साधारणतः एक 150 ते 200 किलो तुम्ही सिंगल सुपर फॉस्फेट ह्या खताचा जर वापर छाटणीच्या अगोदर केला तर त्याचा खूप चांगला फायदा तुम्हाला न्यूट्रियंट जो फॉस्फरस सप्लाय करणारा मेजर सोर्स आहे तो तुम्हाला खूप चांगल्या पद्धतीने भेटत जातो. बेसल डोस मध्ये आपण जर अजून थोडं एक दोन गोष्टी जर ॲड केल्या, त्याच्यामध्ये मायकोरायझायुक्त खत, कारण मित्रांनो मायकोरायझा तुम्हाला अशा खराब क्लायमेटमध्ये जमिनीमध्ये जी रूट झोन आहे या रूट झोनला सपोर्टिंग रूट झोन डेव्हलप करून आणि अन्नद्रव्य मेजरली फॉस्फरस अवेलेबिलिटी करून देण्यामध्ये खूप मोठा रोल प्ले करत असतो. त्याच्यामध्ये आता समजा ॲग्रिसर्च कंपनीचं तुम्ही रुटांजा नावाचं मायकोरायझा येतं, तर तुम्ही super phosphate plus mycorrhiza plus एखादं सेंद्रिय खत, सेंद्रिय खतामध्ये तुम्ही जसं ओरिजिनो आहे किंवा तुमच्याकडे निंबोळी पेंड असेल, गांडूळ खत असेल, कोणतं तरी एक सेंद्रिय खत तुम्ही ह्या रासायनिक खतामध्ये मिक्स करायचं. बेसल डोस हा एकीकृत असला पाहिजे, एकात्मिक पद्धतीचा असला पाहिजे. मग त्याच्यामध्ये आपण रासायनिक खतामधनं सुपर फॉस्फेट घेतलं, जैविक खतामधनं आपण मायकोरायझा घेतलं आणि सेंद्रिय खतामध्ये आपण ओरिजिनो किंवा निंबोळी पेंड किंवा गांडूळ खत घेतलं. असं तिन्हींचं मिक्सचर करून तुम्ही छाटणीच्या अगोदर साधारणतः 12 ते 15 दिवस अगोदर बोधावरती, शक्यतो ड्रिपर खाली न टाकता थोडं बोधावरती एक 40-50% एरिया कव्हर होईल असा पूर्ण जिथं ड्रिपरचं पाणी बऱ्यापैकी पडतं असं एवढा जरी एरिया तुम्ही कव्हर केला आणि तो कव्हर करून नॉर्मल थोडा माती ॲड करण्याचा प्रयत्न केला तर हा बेसल डोस तुम्हाला नंतर 15 दिवसाच्या आसपास जी नवीन फूट निघते 12 ते 15 दिवसाच्या आसपास, त्या फुटीला एक चालना देण्यासाठी हा बेसल डोस खूप चांगल्या पद्धतीने काम करत असतो. म्हणून तुमचा जो प्रश्न आहे दीपक सर की शेतकऱ्याने ह्या सिच्युएशनमध्ये बेसल डोसचा वापर करावा की नाही, त्याच्यामध्ये मला वाटतं की शेतकऱ्यांनी खूप जास्त खर्च न करता एक मायकोरायझा बेसयुक्त खत प्लस सुपर फॉस्फेट प्लस एखादं सेंद्रिय खत असं मिक्स करून तुम्ही तो बेसल डोस म्हणून वापरावा. त्याचा नक्की फायदा शेतकऱ्याला नवीन एकसारखी फूट निघणं, घडाला बळकटी येण्यासाठी फॉस्फरसची जी गरज असते ती गरज तिथून मिळणं, ह्या गोष्टींचा फायदा होईल.
याच्याने फॉस्फरसमुळे आणि मायक्रो रूट झोन जो आपला
हा सुपर फॉस्फेट रिकमेंड करण्याचा उद्देश इथं एवढाच आहे की आता जो अतिपावसामुळे जो कॉम्पॅक्ट झालेला जो बेड आहे, हा बेड पोरस करण्यामध्ये मेजर न्यूट्रिएंट रोल प्ले करतो तो म्हणजे कॅल्शियम आणि 2 नंबरचा सल्फर.
सल्फर.
तर सुपर फॉस्फेटमधनं तुम्हाला फॉस्फरस तर मिळणारच आहे, पण ॲडिशनल तुम्हाला जवळजवळ 17, 17.5, 18% आसपास कॅल्शियम मिळून जातो आणि जवळजवळ 11.5, 12% आसपास सल्फर मिळून जातो.
ओके.
सो त्या सल्फर, कॅल्शियम आणि फॉस्फरसमुळे तुमच्या जमिनीमधील जो बोध अतिपावसामुळे जो कॉम्पॅक्ट झालेला आहे किंवा खूप जास्त पाऊस पडल्यामुळे जो ऱ्हास झालेला आहे जमिनीमधल्या अन्नद्रव्यांचा, तो ऱ्हास भरून काढण्यासाठी हा नुसतं पहिल्या 15 दिवस नाही, तुम्हाला जवळजवळ 1-1.5 महिन्यापर्यंत म्हणजे सेटिंग होईस तोपर्यंत तुम्हाला हा टाकलेला सुपर फॉस्फेटचा डोस हा सेटिंग होईस तोपर्यंत फॉस्फरस, कॅल्शियम आणि थोड्या प्रमाणामध्ये सल्फरसुद्धा तुमच्या जमिनीमध्ये पुरवत राहील.
ओके. त्याचा सपोर्ट होईल.
म्हणजे एक भूसुधारक म्हणून एक उत्कृष्ट सुपर फॉस्फेट हे बेस्ट काम करत असतं, म्हणून त्याचा वापर अवश्य शेतकऱ्याने करावा आणि त्याला सपोर्ट थोडा मायकोरायझाचा जसं रुटांजा आहे आणि अजून ॲडिशनल थोडंसं ओरिजिनोसारखं सेंद्रिय खत किंवा मग एखादं सेंद्रिय खत तुमच्याकडे जे असेल ते याचा वापर करावा. ओरिजिनो का? कारण आता ओरिजिनो आपण गेले 5-7 वर्षापासून शेतकऱ्यांना रिकमेंड करतोय. एकमेव असं खत आहे की ते मशरूम बेस तयार केलेलं आहे, त्याच्यामुळे त्याचा वापर तुम्ही एक झाड प्रति किलो म्हणजे 1 किलो प्रति झाड या हिशोबाने जर तुम्ही प्लॉटमध्ये ठेवण्याचा प्रयत्न केला तर तुम्हाला एक सेंद्रिय खताचा सोर्स पण मिळून जाईल आणि इंटिग्रेटेड अप्रोचने आपला बेसल डोस पण तिथं जमिनीमध्ये जाईल.
डॉक्टर, दुसरा प्रश्न, ह्या अति पावसामुळे जसं की खूप पाऊस झालेला आहे आणि त्या पावसामुळे आपण म्हणतो सॅच्युरेशन कंडिशनला ह्या सगळ्या सॉईल आहे, मग याच्यामध्ये पाणी व्यवस्थापन आणि ह्या कंडिशनमध्ये पाणी व्यवस्थापन केलं प्रॉपर तर याचे कशा वेळी केलं पाहिजे आणि याचे फायदे कसे होते?
अत्यंत महत्त्वाचा प्रश्न आहे हा सुद्धा, कारण बरेच शेतकरी जवळजवळ 80 ते 90% शेतकऱ्यांचं म्हणणं आता ज्या छाटण्या झाल्या त्याच्यामध्ये जे फीडबॅक येत आहे त्याच्यामध्ये म्हणणं असं आहे की पाऊस खूप पडल्यामुळे मला ड्रिपने कोणतंही पाणी देण्याची गरज नाही आहे आणि तीच खूप मोठी चूक होताना दिसते टेक्निकली पॉईंट ऑफ व्ह्यू, कारण अतिपावसामुळे तुमचा हा जो बोध असतो हा थपकला जातो.
हम्म,
जेव्हा तुमचा पाण्याचा प्रेशर किंवा पावसाचा प्रेशर जो येतो, कारण आता हे जे पाऊस पडले हे मोठे पाऊस पडले, मोठे म्हणजे थोडे थोडे नाही पडले, एकाच वेळेस जास्त कमी कालावधीमध्ये मोठा पाऊस झाला, त्याच्यामुळे तुमचा बोध हा पावसाच्या पाण्यामुळे थपकला गेला, कॉम्पॅक्ट झाला आणि ह्या कॉम्पॅक्शनमुळे जमिनीमध्ये जे एरेशन पाहिजे, हवा खेळती पाहिजे, जी की तुम्हाला जमिनीमध्ये व्हाईट रूट डेव्हलपमेंटसाठी खूप चांगल्या पद्धतीने काम करणार आहे, तर ती सिच्युएशन आता सध्या तशी नाही आहे.
हम्म. मदत करते.
आता तुम्ही बेड कोरला तर तुम्हाला ओलं दिसतंय, पण ती जमीन ओली आहे, पण त्या मुळीकडे जे वापसा कंडिशनमध्ये जे वॉटर तिथं पाहिजे ते तिथं प्रॉपर नाही आहे. त्याच्यामुळे माझं रिकमेंडेशन असं असेल की तुम्ही छाटणीच्या अगोदर जमिनीच्या प्रकारानुसार कमीत कमी 4 तास 5 तास तुमचा बोध चांगला 80-90% ओला होईल एवढं ड्रीपने पाणी द्यावं. कारण ड्रीपचं पाणी हे तुमच्या बोधामध्ये मुरतं, आतमध्ये जातं. आतमध्ये गेल्यामुळे पाण्याबरोबर तुमच्या जमिनीमध्ये ऑक्सिजन पण जातो, कारण पाणी म्हणजे H2O. थोडं ऑक्सिजन गेल्यामुळे एरेशन वाढतं आणि तुमच्या जमिनीमध्ये जे एक्स्ट्रा साल्ट तर एवढे राहिले नाही, परंतु काही जर तुमच्या जमिनीमध्ये एक्स्ट्रा साल्ट असतील ते पण थोडेफार लीच आउट होण्यासाठी किंवा तिथून रायझोस्फिअरमधनं निघून जाण्यासाठी मदत होते. म्हणून छाटणीच्या अगोदर मोठ्या पाण्याची जी प्रॅक्टिस होती ती प्रॅक्टिस लोकांनी ह्या पावसामुळे बंद करण्याचा निर्णय घेत आहेत, तर ती चुकीची पद्धत आहे. तुम्ही छाटणीच्या अगोदर जमिनीच्या प्रकारानुसार हलकी जमीन असेल तर 4-5 तास अगोदर, 4-5 दिवस अगोदर पाणी द्या. थोडी मध्यम जमीन असेल तर 7-8 दिवस अगोदर पाणी द्या. अजून जाड जमीन असेल तर 10-12 दिवस अगोदर पाणी द्या.
पाणी द्या.
जेणेकरून उद्देश असा आहे की तुम्ही पाणी दिल्यानंतर जेव्हा वापसा येईल तेव्हा तुमच्या जमिनीमध्ये वापसा आल्यानंतर तुमची छाटणी झाली पाहिजे.
ओके.
काही शेतकरी काय करतात, 2-3 दिवस अगोदर मोठं पाणी देतात, पाण्यामध्ये जमिनीमध्ये दलदल असते आणि त्याच वेळी छाटणी करतात. तर छाटणी केल्यानंतर जमिनीमध्ये वापसा असेल तरच तुम्हाला एकसारखी फूट निघण्यासाठी मदत होते आणि तो जो रूट झोन आहे तो रूट झोन खूप चांगल्या पद्धतीने डेव्हलप होण्यासाठी हे पाणी आणि बेसल डोस या दोन गोष्टी छाटणीच्या अगोदर ज्या केल्या पाहिजे, याचा फायदा तुम्हाला नक्की पुढे एकसारखी फूट आणि स्ट्रॉंगली घड बाहेर येणं हा जी सध्याची मेजर सिच्युएशन, जी प्रॉब्लेमॅटिक सिच्युएशन आहे तिला ह्या दोन गोष्टी खूप चांगल्या पद्धतीने सपोर्ट करू शकतात.
मिळण्यात मदत होते. ओके. माझा असा तिसरा प्रश्न म्हणजे शेतकऱ्यांचाच एक गटातून जो आलेला एक प्रश्न आहे की एवढ्या अति पावसामुळे जो काही रायझोस्फिअर आहे, जे आपण रूट्स म्हणतो, हे अति स्ट्रेसमध्ये आहे. आपण कोरल्यानंतर तिथं रूट्स पण आपल्याला दिसायला मिळत नाही आहे, दिसत नाही आहे. आणि दुसरी गोष्ट, जे काही आपल्याला व्हाईट रूट्स डेव्हलपमेंट ज्या पाहिजे ती कंडिशन आपल्याला तिथे दिसत नाही. तर याचं व्यवस्थापन कसं केलं गेलं पाहिजे की ज्या आता लोकांच्या छाटण्या चालू झाल्या त्याचं व्यवस्थापन कसं केलं गेलं पाहिजे, याच्यावर थोडक्यात तुम्ही आम्हाला मार्गदर्शन करा.
याच्यामध्ये सर्वात महत्त्वाचा मुद्दा जो आहे तो म्हणजे आपल्या झाडामध्ये जे सायटोकायनिन नॅचरली तयार होतं, हे सायटोकायनिन जवळजवळ 70 ते 80% झाडाच्या मुळीच्या टोकामध्ये तयार होत असतं आणि ते तयार झालेलं सायटोकायनिन तुम्हाला वरती स्ट्रॉंग घड बाहेर काढण्यासाठी मदत करत असतं. बाहेरून आपण जे सिंथेटिक सायटोकायनिनचे स्प्रे घेतो किंवा काही असे फंगीसाईड आहे त्याचा आपण ग्रोथ रिटार्डंट म्हणून वापर करतो. आता नाव न घेणं उचित नाही आहे, परंतु अशा फंगीसाईडचा वापर करून किंवा फवारणीमधनं अशा काही सिंथेटिक हार्मोनचा वापर करण्यापेक्षा नॅचरली झाडामध्ये जे तुमचं सायटोकायनिन तयार होणार आहे ते रूटमध्ये होणार आहे.
ओके.
म्हणून आपलं पहिलं कार्य जे आहे ते म्हणजे तुम्ही जेव्हा छाटणी करतात तेव्हा छाटणी केल्यानंतर पहिले तर 10 दिवस झाड जमिनीमधनं कोणतंही अन्नद्रव्य उचलू शकत नाही, कारण जोपर्यंत ह्या 2 ते 3 पानाची अवस्था झाडाला येत नाही आणि शेवटच्या पानाला ग्रीन कलर, हिरवा कलर डेव्हलप होत नाही, तोपर्यंत जमिनीमधनं अन्नद्रव्य झाड उचलू शकत नाही.
नाही. नाही.
कारण जेव्हा ट्रान्सपिरेशन होईल तेव्हा झाडामधनं, जमिनीमधनं अन्नद्रव्य झाड उचलेल.
झाड उचल पाणी.
सो आपल्याला त्या 10 दिवसाच्या, 12 दिवसाच्या कालावधीमध्ये फक्त मुळीवर काम करायचंय, कारण मुळी
म्हणजे तुम्ही जे म्हणताय की जे आपण छाटायच्या अगोदर, वापसायच्या अगोदर जे आपण इरिगेशन करणार आहे, ते इरिगेशन बरोबरच याचं व्यवस्थापन केलं पाहिजे.
हा, त्या इरिगेशन बरोबर केलं तरी चालेल किंवा जेव्हा तुम्ही छाटणी करता त्यावेळेस तुम्ही तेवढं औषध देण्यासाठी 5-10 मिनटं पाणी बी दिलं तरी काही अडचण नाही. छाटणीच्या आसपास तुम्ही अगोदर किंवा नंतर तुम्ही ते पाणी जे द्यायचे त्या पाण्याबरोबर किंवा जे तुम्हाला मी रिकमेंड करणार आहे, याच्यामध्ये मेजरली बरेच शेतकरी काय करतात, फॉस्फरिक ॲसिड सोडा किंवा कॅल्शियम नायट्रेट सोडा किंवा फॉस्फरस बेस एखाद्या खताचा वापर त्या स्टेजला करतात. परंतु मित्रांनो, त्या स्टेजला जमिनीमधनं अन्नद्रव्य देऊन त्या झाडाला तुम्हाला फायदा त्यावेळेस दिसून येणार नाही आहे.
येणार नाही.
आपल्याला रूट झोन डेव्हलपमेंटवरतीच त्या स्टेजला काम करायचे. रूट झोन डेव्हलपमेंटमध्ये आपण जे पहिले दोन कामं केले, जसं बेसल डोस, मोठ्या पाण्याचं नियोजन आणि तिसरी सर्वात महत्त्वाची गोष्ट आहे ती म्हणजे बॅक्टेरियाचा वापर. कारण आज जमिनीमध्ये आपण जे अन्नद्रव्य दिलेले आहे ते अन्नद्रव्य उपलब्ध होण्यासाठी जमिनीमध्ये बॅक्टेरिया ॲज अ किचन म्हणून काम करत असतो न्यूट्रिएंट अवेलेबिलिटीसाठी.
काम करतो.
तर तुम्ही छाटणीच्या अगोदर किंवा नंतर किंवा एक 5 दिवसापर्यंत केव्हाही तुम्ही आपलं ॲग्रिसर्च कंपनीचं कन्सर्ट म्हणून एक बॅक्टेरियल कॉम्बिनेशन आहे, ज्याच्यामध्ये तुम्हाला nitrogen fixing bacteria, phosphate solubilizing bacteria, potash mobilizing bacteria plus additional दोन असे बॅक्टेरिया की ते तुम्हाला ॲज अ फंगिसाईड म्हणून पण काम करतात. तर ते कन्सर्ट आज गेले 4-5 वर्षापासून खूप मोठा ब्रँड, कमी कालावधीमध्ये डेव्हलप झालेला तो प्रॉडक्ट आहे तो. आणि त्याच्याबरोबर प्रोबियॉन, जे की आपलं 62.5% अमिनो ॲसिड असलेलं प्रॉडक्ट आहे, ते दोन्ही एकत्र करायचे आहेत. आणि वाटलं तुम्हाला जमिनीमध्ये किडी ज्या असतात, ज्या सुप्त अवस्थेत असतात, त्यांना कंट्रोल करण्यासाठी चांगल्या कंपनीचं मेटारायझियम, हे कॉम्बिनेशन म्हणजे कन्सर्ट 1 लिटर, प्रोबियॉन 1 लिटर आणि मेटारायझियम 1 किलो असं कॉम्बिनेशन तुम्ही छाटणीच्या 2-3 दिवस अगोदर किंवा तुम्ही जे म्हटले मोठं पाणी देतात त्याच्या शेवटी शेवटी बी दिलं तरी काही अडचण नाही, किंवा छाटणीच्या वेळेस अगोदर किंवा पुढे पहिल्या 4-5 दिवसामध्ये तुम्ही तेव्हा बी दिलं तरी काही अडचण नाही.
हा, तरी चाल.
हे कॉम्बिनेशन तुम्हाला ड्रिपमधनं द्यायचं आहे.
द्यायचंय.
याच्याने काय होईल, NPK bacteria जमिनीमध्ये जातील. बॅक्टेरिया गेल्यामुळे थोडंसं एरेशन असल्यामुळे तिथं मायक्रोबियल ॲक्टिव्हिटी ॲक्टिव्ह होऊन जाईल.
वाढेल.
ॲक्टिव्हिटी ॲक्टिव्ह झाल्यामुळे मुळींची वाढ होण्यासाठी तुम्हाला तिथं मदत होईल. त्या कन्सर्टबरोबर आपण प्रोबियॉन देतोय. प्रोबियॉनमधले जे अमिनो ॲसिड असतात ते रूटची टीप वाढवतात, मुळीचं टोक वाढवतात.
टोक वाढवतात.
टोक वाढलं तर ॲटोमॅटिकली त्या टोकामध्ये सायटोकायनिनची निर्मिती होईल. आपला उद्देश ह्या ॲप्लिकेशनचा एवढाच आहे की मुळीमध्ये आपल्याला मुळीची चांगली ग्रोथ करून पहिल्या 10 दिवसामध्ये मुळीची चांगली ग्रोथ करून आणि आपल्याला त्या मुळीला जास्तीत जास्त सायटोकायनिन तयार करून घेण्याची प्रोसेस आपल्याला नॅचरली करून घ्यायची.
केली पाहिजे.
ती तयार झाली की ॲटोमॅटिकली तुम्हाला वरती एकसारखी फूट आणि त्यावेळेस आपल्याला जे सायटोकायनिन लागतं, असं तर काही नाही झाड पानात सायटोकायनिन तयार करतं आणि ते तुम्हाला वरती स्ट्रॉंग घड बाहेर काढण्यासाठी मदत करतं.
मदत कर.
सायटोकायनिन तयार होणार आहे तुमच्या जमिनीमध्ये.
रूट झोनमध्ये.
मग ते तयार झालेलं सायटोकायनिनवरती तुम्हाला त्या स्ट्रॉंग घड बाहेर करण्यासाठी मदत करेल. ही प्रॅक्टिस इतकी टेक्निकली प्रूव्ह झालेली प्रॅक्टिस आहे. पण मग शेतकरी काय करतो, वरतीच त्या गडाला किंवा शेंड्याला दाबण्याचा प्रयत्न करतो. त्याला वाटतो की शेंडा दाबला का घड स्ट्रॉंगली बाहेर येईल. असं नसतं. तुम्ही शेंडा दाबताय म्हणजे घड पण थोड्याफार प्रमाणामध्ये दाबला जातो, इम्पॅक्ट होतो.
इम्पॅक्ट होतोय.
म्हणून मित्रांनो, आत्ताची ही जी सिच्युएशन आहे, या सिच्युएशनमध्ये आपल्याला जमिनीमध्ये कन्सर्ट, प्रोबियॉन, ट्रायकोडर्मा तुम्हाला छाटणीच्या 1-2 दिवस 3 दिवस अगोदरच्या आसपास तुम्ही जमिनीमधनं ड्रीपमधनं ते देऊन द्या. 10-12 दिवसापर्यंत तुम्ही जमिनीमधनं भले नंतर काही नका देऊ, कारण आपल्याला 2 ते 3 पान अवस्थेपर्यंत जमिनीमध्ये इतर अन्नद्रव्य झाडासाठी द्यायची गरज पडणार नाही आहे.
गरज नाही.
म्हणून त्या ॲप्लिकेशनवरती तुम्ही जर भर दिला तर तुम्हाला नक्कीच स्ट्रॉंग बाहेर घड बाहेर काढण्यासाठी ते मदत करणार आहे.
म्हणजे याच्याने तुमचा रूट झोन सुद्धा हा खूप मोठ्या प्रमाणात रायझोस्फिअर.
हा मेजर उद्देश तोच आहे, रूट झोनच वाढवायचा आपल्याला.
ओके.
आणि जेव्हा झाडाला सिग्नल केव्हा जातं, जेव्हा आपण छाटणी करतो. छाटणी केली का झाडाला वाटतं की आता मला नवीन फूट तयार करायची आहे, नवीन काढायची. मग झाड काय करतं, मुळीची वाढ करायला सुरुवात करतं.
त्या त्या पिरियडमध्ये
त्याच पिरियडमध्ये जर तुम्ही जमिनीमध्ये मुळीसाठी काही अन्नद्रव्य देण्याचा प्रयत्न केला, जसं मी प्रोबियॉन म्हटलो, कन्सर्ट म्हटलो किंवा मेटारायझिम, एक तर तुमचं ते जैविक कीटकनाशक म्हणून सायकल ब्रेक करण्यासाठी ते काम करणार आहे.
जैविक जैविक कीटकनाशक आहे,
जसं तुमचं हुमणी आहे, उडद्या आहे किंवा थ्रिप्स आहे, मिलीबग आहे, त्याची सायकल ते नॅचरली तुम्हाला ब्रेक करण्यासाठी मदत करेल.
उडद्या आहे, मिलीबग आहे,
तर असे तिन्हीचं कॉम्बिनेशन तुम्ही दिलं तर त्याचा खूप चांगला फायदा तुम्हाला रूट झोन डेव्हलपमेंट होऊन सायटोकायनिन निर्मितीसाठी होत असतो.
दिसेल.
म्हणून ती प्रॅक्टिस ह्यावर्षी प्रत्येक शेतकऱ्याने करावी. ऑलरेडी कसम्यामध्ये आपण जेव्हा आर्लीमध्ये काम केलं, ह्या प्रॅक्टिसेसमध्ये 70-80% लोकांनी गेले 2-3 वर्षापासून ते वापरत आहेत आणि त्यांना खूप चांगल्या पद्धतीने तो फायदासुद्धा दिसून आलेला आहे.
वापरलाय. आता आपण जे बघतोय की प्रत्येक जी आपली चर्चा झाली, जे चांगले चांगले वक्ते किंवा जे काही शेतकरी किंवा जे काही मंडळी जे आता काही चर्चासत्र झाले, याच्यात एकच विषय समोर आला की कार्बोहायड्रेट हा रिझर्व झाडामध्ये खूप कमी आहे.
रिझर्व.
मग बर्ड स्प्राऊट झाल्यानंतर एक 2-3 पानाच्या अवस्थेमध्ये आपल्याला काही फर्टिगेशन शेड्यूल ह्या त्या स्प्राउटिंग टू फेलफूटच्या दरम्यान काय दिलं पाहिजे, याच्यावर थोडक्यात आम्हाला तुम्ही मार्गदर्शन करा.
ओके. आता आधी आपण काय करायचो, आपल्याकडे स्ट्रॉंग घडनिर्मिती झालेली असायची, कारण एप्रिल मेमध्ये झाडाला सूर्यप्रकाश चांगला मिळालेला असायचा, त्याच्यामुळे नॅचरली झाडामध्ये उत्कृष्ट गर्भधारणा झालेली असायची. परंतु यावर्षी आज बघितलं तुम्ही तर जवळजवळ 5-6 मेपासून कंटिन्यू पाऊस होता.
पाऊस आहे,
मे च्या पावसामुळे जी गर्भधारणेची जी अवस्था होती त्या अवस्थेमध्ये खूप मोठ्या प्रमाणामध्ये त्रास झाला झाडाला. सो त्याच्यामुळे यावर्षी जो रिझर्वचा विषय, कार्बोहायड्रेटची जी निर्मिती व्हायला पाहिजे होती ती प्रॉपर झाली नसल्यामुळे आपल्याला छाटणी झाल्यानंतर नवीन 1 ते 2 पान अवस्थेमध्ये जेव्हा पान येणार आहे, जेव्हा त्याचा नॉर्मल कलर चेंज व्हायला सुरुवात होणार आहे, त्या स्टेजला आपल्याला थोडं फवारणीमधनं आणि मेजरली जमिनीमधनं न्यूट्रिएंट मॅनेजमेंटवरती थोडं भर द्यावा लागेल.
मग त्या न्यूट्रिएंटमध्ये मेजर सपोर्ट असणार आहे तो म्हणजे फॉस्फरसयुक्त खताचा आणि त्याला थोडा रिलेट करणार आहे तो म्हणजे नायट्रोजनयुक्त खताचा.
नायट्रोजन, नायट्रोजन.
बरेच शेतकरी काय म्हणतात की माझे आता नवीन फूट येणार आहे, तिथं घड येणार आहे, मग घडाला जर नायट्रोजन गेला तर तो पुढे बाळीवर जाण्याची शक्यता आहे किंवा फूट जास्त पुढे निघून जाईल. तर आपल्याला हा विचार न करता आपल्याला आधी एकसारखी फूट काढणं गरजेचं आहे. मग ते एकसारखी फूट जेव्हा तयार होईल तेव्हाच तुमचा घड स्ट्रॉंग बाहेर येईल, कारण घडाला काडीमधलं कार्बोहायड्रेट पाहिजे तसं सप्लाय भेटणार नाही आहे, कारण ते रिझर्व तेवढं नाही आहे झाडामध्ये, म्हणून आपल्याला बाहेरून तो सप्लाय करणं गरजेचं ठरणार आहे.
नाही,
म्हणून साधारणतः मी बोललो तुम्हाला 10-12 दिवसापर्यंत काही देण्याची जमिनीमधनं गरज नाही, पण 12 दिवसाच्या 15 दिवसाच्या स्टेजच्या आसपास तुम्हाला जमिनीमधनं एखादा फॉस्फरस बेरेज ग्रेड, जसं आता ॲग्रिसर्चचं तुमचं ब्लूम मॅजिक म्हणून एक ग्रेड आहे,
गरज नाही, पण एक 15. ओके. 12
ज्याच्यामध्ये 12% तुम्हाला नायट्रोजन मिळतो, 8% फॉस्फरस मिळतो आणि 20% पोटॅश मिळतो. तर हा नायट्रोजन जो 12% आहे त्याला सपोर्टिंग थोडा फॉस्फरस आहे आणि थोडासा पोटॅश ह्या अन्नद्रव्यामुळे, आणि ॲडिशनल तुम्हाला त्याच्यामधनं कॅल्शियम पण मिळतो तो आणि सल्फर मिळतो.
सल्फर.
तर ह्या तिन्ही गोष्टी तुम्हाला त्या ब्लूम मॅजिकमधनं मिळतात. तर एक खूप जास्त नाही, 2.5 किलोचं जरी ॲप्लिकेशन तुम्ही त्या स्टेजला प्रति एकर केलं आणि त्याच्याबरोबर तुम्हाला न्यूट्रिएंट अवेलेबिलिटीमध्ये प्रॉब्लेम करणारा मेजर न्यूट्रिएंट असतो तो म्हणजे फॉस्फरस. तो न्यूट्रिएंट अवेलेबल व्हावा, जमिनीमध्ये रायझोस्पिअरचा pH थोडासा न्यूट्रल व्हावा, जेणेकरून फॉस्फरस चांगलं अपटेक झाड त्या स्टेजला करेल आणि त्यावेळेस प्रॉपर त्या घडाला ती बळकटी देऊ शकेल. त्याच्यासाठी तुम्ही ॲग्रीप्लेक्स OA म्हणून जे आपलं ऑर्गॅनिक ॲसिड आहे ते तुम्ही 1 लिटर म्हणजे ब्लूम मॅजिक 2.5 किलो प्लस ॲग्रीप्लेक्स OA 1 litre, किंवा मग तुम्ही फॉस मॅजिक बी घेऊ शकतात.
ओके.
दोन्ही फॉस्फरस बेस ग्रेड असली पाहिजे ती, फॉस मॅजिक 2.5 किलो किंवा प्लस त्याच्यामध्ये ॲग्रीप्लेक्स OA 1 litre, असं कॉम्बिनेशन तुम्ही या 15 दिवसाच्या आसपास ते द्यायचे.
okay.
आणि साधारणतः 18 ते 20 दिवसाच्या आसपास मायक्रोन्यूट्रनचं ॲप्लिकेशन जमिनीमधनं जाणं गरजेचं आहे.
जाणं गरजेचं आहे.
तर मायक्रोन्यूट्रन आपण त्या स्टेजला का सांगतो, कारण त्या स्टेजला बऱ्यापैकी 6-7 पानाची अवस्था येते आणि त्या पानाच्या अवस्थेमध्ये बऱ्यापैकी ग्रीन कलर पानं असतात आणि त्यावेळेस तुम्ही दिलेलं मायक्रोन्यूट्रनला अपटेक करण्यासाठी सोपं जातं, कारण मायक्रोन्यूट्रन ॲब्सॉर्प्शन थोडंसं अवघड आहे ॲज कम्पेअर टू इतर न्यूट्रियंट. सो त्या स्टेजला आपण जर समजा फेलच्या थोडंसं अगोदर अगोदर किंवा फेलच्या अवस्थेमध्ये किंवा फेल निघाल्यानंतर तुम्ही एक 2 किलो मिंगल, जे आपलं खूप मोठा आज ब्रँड आहे मार्केटमध्ये, तो 2 किलो मिंगल प्लस त्याच्याबरोबर थोडंसं सल्फर थायोग्रीन येतं ते साधारणतः 2 ते 2.5 किलो प्लस त्याच्याबरोबर मॅग्नेशियम सल्फेट, असे 2 ॲप्लिकेशन म्हणजे ब्लूम मॅजिक प्लस ॲग्रीप्लेस OA 15 दिवसाच्या आसपास आणि 20-22 दिवसाच्या आसपास तुम्ही Mingle plus Thiogreen plus magnesium sulphate असं जर 2 कामं तुम्ही प्रॉपर जर 20 दिवसाच्या आसपास जर प्रॉपर जमिनीमधनं केले तर हे जे रिझर्व संपलेले आहेत हे रिझर्व आपण तात्काळ त्या झाडाची भूक भरून काढण्यासाठी सप्लाय करू शकतो. म्हणून ह्या 3-4 गोष्टी ज्या आपण व्हिडिओमध्ये कव्हर केल्या, पहिलं म्हणजे बेसल डोस, दुसरं म्हणजे पाण्याचं नियोजन, तिसरं म्हणजे कन्सर्ट प्रोबियॉनचं ॲप्लिकेशन आणि चौथं म्हणजे फॉस्फरसयुक्त खताचं ॲप्लिकेशन प्लस मायक्रोन्यूट्रनचं ॲप्लिकेशन. हे प्रॉपर 3-4 स्टेजमध्ये तुम्ही जर 20 दिवसापर्यंत मॅनेजमेंट जर प्रॉपर केलं तर मी म्हणत नाही 100% जेवढे घड आलेले तेवढे, परंतु यावर्षी आपल्याला जेवढ्या झाडामध्ये 25-30 घडावर तरी काम केलं तरी आपण चांगलं काम करू शकतो.
25-30 घडांचं.
म्हणून शेतकऱ्यांनी खचून न जाता या 25-30 घडासाठी आपण प्रॉपर मॅनेजमेंट काम कसं केलं पाहिजे याच्यावर जर प्रॉपर जर नियोजन केलं तर तुम्हाला नक्की त्याचा फायदा दिसून येईल.